एवढ्या गोड हसऱ्या चेहऱ्याच्या मागं एवढं मोठं दुःख असेल असं तुम्हाला वाटलं होतं का? आणि खरंच मी पण जेव्हा तिला पहिल्यांदा भेटले तेव्हा मला ही एवढी म्हणजे निरागस आणि एवढी छान मुलगी, खरंच तिचा स्वभाव इतका तर गोड होता, म्हणजे दोन दिवसामध्ये तिने मला आपलंसं करून घेतलं. आणि तिचं दुःख आणि तिच्या घरच्या म्हणजे म्हणजे तिची घटना जी घडली ते ती मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा.
प्रत्येक विधवेच्या नवऱ्याला जर आपल्याला भावपूर्ण श्रद्धांजली जर द्यायची असेल तर तिचं दुःख आपण जाणून घ्या आणि तिला आदराने बोला. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि काल बऱ्याचशा कमेंट तुमच्या कालचा ब्लॉग टाकल्याच्या नंतर बऱ्याचशा कमेंट होत्या की मॅडम तुम्ही तिची पूर्ण स्टोरी सांगा. तर स्टोरी म्हणजे तिचं बिचारीचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त झाल्यासारखं झालं. म्हणजे सुखाचा सोन्याचा संसार, दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी, नवरा, सासू सासरे सगळे असताना अचानक काय झालं, तो असा म्हणजे काळा दिवस. म्हणजे तिचे मिस्टर ड्युटीहून आले आणि त्यांचं पोट दुखत होतं. तर पोट दुखत होतं तर मग ते घरी आल्याच्या नंतर तिला म्हटले की हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तर मग ती म्हणजे चल म्हणे तू माझ्यासोबत. तर तिचा लहान मुलगा दोन वर्षाचा होता आणि मोठी मुलगी म्हणजे तीन चार वर्षाची असेल. तर म्हणे मग ती म्हणे लेकरांना कशाला घ्यायचं, कारण की हॉस्पिटलमध्ये लहान लेकरांना दगदग बी होती आणि त्यांना तिथून त्यांच्या गावापासून एक तासाचा म्हणजे रस्ता हॉस्पिटलला जायचा, म्हणजे ग ज्या ठिकाणी त्यांना जायचं होतं दवाखान्यात एक दीड तासाचा रस्ता होता. तर मग ते म्हणे लहान लेकराची कशाला परेशानी वगैरे करायची. तर त्यांनी त्यांच्या मित्राची गाडी बोलवून घेतली आणि त्यांचा मित्र, ही माझी मैत्रीण, तिचे मिस्टर आणि अजून दुसरा एक मित्र, म्हणजे असे चौघंजणं त्या हॉस्पिटलमध्ये जात होते. तर तिथं गेले, डॉक्टरांना दाखवलं हॉस्पिटलमध्ये, सर्व म्हणजे डॉक्टरनी त्यांना गोळ्या औषध वगैरे दिल्या आणि मग ते परत लेकरं घरी येतं आणि लवकर निघायच्या घाईनी ते परत वापसच्या रस्त्याने निघाले. अर्धा रस्ता क्रॉस केला आणि हिचे मिस्टर आणि ही पाठीमागे बसलेले होते. तर समोर जे बसला होता त्यांचा मित्र ड्रायव्हरच्या सीटच्या बाजूला, तर त्याला झोप येत होती.
तर त्याला झोप येत होती, तो तो म्हटला की म्हणजे तो ड्रायव्हर म्हटला की म्हणजे याला पाठीमागं बसू द्या आणि भाऊ तुम्ही पुढे येऊन बसा. असं म्हणल्याच्या नंतर आता कोणाला काय माहिती म्हणजे वेळ काळ कसा काय नाही. मग दोघं नवरा बायको सोबत बसलेले असताना ते मित्र झोपत होता, तर मग हिचे मिस्टर समोर जाऊन बसले आणि तो बिचारा मित्र पाठीमागे येऊन बसला. आणि मग पाठीमागं ही आणि तिच्या मिस्टरचे मित्र पाठीमागं हे दोघं बसले, समोर ड्रायव्हर आणि ड्रायव्हरच्या बाजूला तिचे मिस्टर. आणि थोडा वेळ गाडी चालली आणि अचानक काय झालं आणि काय नाही, समोरून एक ट्रक आला आणि इकडून डिव्हायडर होतं, तर दोन्हीच्यामध्ये ती गाडी म्हणजे मागे पुढे मागे पुढे असं झाल्यासारखं झालं त्या गाडीला. आणि त्यांना अशी जखम म्हणजे कुठेच नाही झाली, पण हे जे मानाचे स्नायू असतात ना, मानाचे जे नसा म्हणतो आपण, ते त्यांनाच असा म्हणजे सीट बेल्ट नाही लावला होता वाटतं त्यांनी, तर त्याच्यामुळं त्यांच्या मानाचे ते स्नायू तुटले गेले. तर तिथून जे तिच्या म्हणजे आता ही मैत्रीण आणि जे पाठीमागं त्यांचे मी मित्र बसले होते, तर त्यांना थोडा मुक्का मार होता आणि त्यांना पण दवाखान्यात ॲडमिट वगैरे करावं लागलं. आणि जे ड्रायव्हर होता तर त्यांना पण थोडं लागलं, पण यांना काहीच म्हणजे काहीच न लागता त्यांच्या इथून म्हणजे मानाचे हेच गेल्यामुळं त्यांना हॉस्पिटलमध्ये सात दिवस जिवंत होते ते, पण सात दिवस फक्त ते पाहण्याची भूमिका करत होते. म्हणजे त्यांना असं कळत होतं, लेकरं दिसत होते, म्हणजे बायको I C यूमध्ये असल्यामुळं. आणि ही मैत्रीण सात दिवस काही तिथून हलली नाही बिचारी, तिची सासू सासरे म्हणजे सर्वजण. आणि एक आशा असती प्रत्येकाला की आता म्हणजे डॉक्टरमध्ये चोवीस तास, पुन्हा अठ्ठेचाळीस तास, असं बहात्तर तास असं वाढत गेलं. आणि जसे जसे म्हणजे दिवस पाच सहा दिवस झाल्याच्या नंतर त्यांना बी वाटलं रिकवर होईल रिकवर होईल, पण सातव्या दिवशी म्हणजे असं त्यांना म्हणजे प्रत्येकाला म्हणजे आईवडिलाला पण एकुलता एक मुलगा आणि हिचं पण जेवढं काही आहे ते सर्वस्व म्हटल्यावर आणि तिचा नवरा म्हणजे पैसे किती पण लागू द्या पण आमच्या मुलाला वाचवा अशी त्या आईवडिलाची पण हाक होती, बायकोची होती. आणि शेवटी डॉक्टरांना यश आलं नाही आणि सातव्या दिवशी त्यांना म्हणजे ते मयत झाले आणि त्यांना डॉक्टरांनी सॉरी म्हणून सांगितलं तेव्हा तिच्या म्हणजे आक्रोश, म्हणजे ती जेव्हा मला सांगत होती तेव्हा माझ्याच अंगावर असा काटा येत होता. कारण की देव पण किती म्हणजे असा निष्ठुर असतं, म्हणजे एवढा सुखाचा संसार, असं स्वप्नातही न घडणारी गोष्ट काय फक्त पोट दुखायले म्हणून हॉस्पिटलला गेलेली आणि अचानक म्हणजे तिची क्षणात सगळी म्हणजे जीवन उद्ध्वस्त झालं ना. म्हणजे एवढा सोन्याचा संसार, इतके दोघं नवरा बायको, सगळ्या गावामध्ये त्यांच्या नावाजत होते, म्हणजे जोडी कशी छान आहे आणि त्यांचा स्वभाव पण खूप छान होता. म्हणजे खूप म्हणजे खूप जणांना मदत करत होते. म्हणतात ना म्हणजे जो आवडे सर्व सर्वांना तोची आवडे देवाला, तशी त्यांची म्हणजे हे झालं. आणि खूप म्हणजे जेव्हा डॉक्टरनी सांगितलं ते मयत झाले तेव्हा त्यांच्या आईची तब्येत बिघडली आणि मैत्रिणीची पण, म्हणजे त्यांना त्यांची त्यांची शुद्ध नव्हती. मग घरी नेले त्यांचे, जेव्हा अंत्यविधी काढायची तेव्हा आपल्याकडे प्रथा असती की जी मुलगी असती तिचं कुंकू पुसणं, तिचे जोडवे काढणं, तिचं मंगळसूत्र वगैरे काढणं. पण तिचे सासू सासऱ्याचे विचार एवढे चांगले विचारायचे की त्यांनी तसा कोणताही विधी करू दिला नाही आणि त्यांच्या सुनापाशी कोणाला जाऊ पण दिलं नाही. नाही म्हणे तिला हात लावायचा नाही आणि तिचं मंगळसूत्र आणि तिचं कुंकू काढायचं नाही. आमचा मुलगा म्हणजे काय असाच गेला नाही म्हणे, ते अपघाती झालं म्हणे आणि आम्हाला आमच्या मुलाला म्हणजे आमच्या सुनेला आमच्या मुलीला आम्ही तसं पाहू शकत नाही म्हणे आणि तिचं वयच काय म्हणे तिला तसं ठेवायचं. आणि खूप म्हणजे अशा आजकालच्या म्हणजे ह्या जगामध्ये इतके लोक निष्ठुर आणि तिच्या घरामधले ते माणसं एवढे चांगले भेटले तिला, खरंच म्हणजे तिचं नशीब पहिल्यापासूनच चांगलं म्हणावं लागेल, पण आता दुर्दैवी अशी घटना घडली तिच्यासोबत, तर त्यातूनही तिच्या सासू सासऱ्यांनी आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या म्हणजे त्यांचं पण एवढं त्या भाऊजीचं फ्रेंड सर्कल एवढं चांगलं होतं की त्यांनी सर्वांनी तिचे डॉक्युमेंट्स वगैरे तयार केले. आणि म्हणजे नवऱ्याला मरून सहा महिने झाले नाही की तिला जॉईन करून घेतलं पोलीस खात्यामध्ये, कारण की ती जर जॉईन झाली नसती तर अख्खा परिवार म्हणजे तिचे दोन मुलं आणि सासू सासरे आणि बरेचसे काही म्हणजे त्यांनी करायचं काय, आणि आईवडिलाला पण एकुलता एक मुलगा आणि ही पण बिचारी म्हणजे दुःखातून सावरून फक्त आणि तिच्या नवऱ्याला खूप पोलीस खात्यात म्हणजे काम करण्याची इच्छा होती आणि ती त्यांच्याकडं पाहून म्हणजे तिला पण वाटत होतं की म्हणजे किती म्हणजे त्यांनी ड्युटी एवढी चांगली फ्रॉड करते, तर तिला क्लर्कमध्ये पण म्हणजे फॉर्म भरता आला असता आणि इकडं पण अनुकंपामध्ये दोन्हीकडे लागता आला असतं. पण ती म्हटली नाही, माझ्या नवऱ्याची वर्दी होती खाकी, तर ती एवढी म्हणजे तिचे दोन शिजर होऊन ती आता एवढी हार्ड ट्रेनिंग करते सध्या. आणि ट्रेनिंग पण आमची खूप म्हणजे सकाळी पाचला उठणं आणि रात्री पण आठ वाजेपर्यंत ट्रेनिंग खूप भयानक असती. आणि त्याच्यामध्ये लहान मुलांना आता नऊ महिने सासू सासऱ्यापाशी सोडून खरंच तिच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. आणि ज्या महिला म्हणतात ना म्हणजे आता नवरा गेला आता मी काय करू, तर खरंच एक जरी गेलं तर दुसऱ्यांनी त्या लहान मुलांकडं पाहून लोकांचं काय होते, आज बोलतात उद्या शांत बसतात आणि ते लोक काय तुम्हाला अर्धी भाकर आणून देणार नाहीत. त्याच्यामुळं दुसरे काय बोलतील काय म्हणतील त्या त्याचा विचार करण्यापेक्षा आपल्याला काय योग्य वाटतं आणि आपल्या मुलासाठी आपल्या घरादारासाठी काय योग्य आहे हा निर्णय नेहमी महिलांनी घ्यावा असं मला तरी वाटतं. कारण की प्रत्येक महिला जर आपल्या स्वतःच्या पायावर उभा टाकली, झाशीच्या राणीसारखं, झाशीच्या राणीने एवढा संघर्ष केला, त्याच्यानंतर सावित्रीबाई फुलेंनी पण आपल्यासाठी म्हणजे मुलींसाठी आपण जे शिकलो आत्ता ते फक्त सावित्रीबाई फुलेमुळे. त्यांनी म्हणजे रस्त्याला किती जर लोक त्यांना काय काय बोलत होते, शेण फेकून मारत होते, तरी पण त्यांनी त्याचा म्हणजे त्याच्याकडे लक्ष न देता आणि आपलं शिक्षण म्हणजे केलं तर आज आपण इथं झालो. तर आता मला तरी वाटतंय कोणतीही वय नसलेली म्हणजे जे आता पहिल्या पिढीच्या लोकं येतात तर त्यांना तर आपण काय बदलू शकत नाही, पण आपली जी पिढी पिढी आहे तर त्यांनी खरंच बदललं पाहिजे. आणि एखादीचा नवरा मयत झाला तर त्यात तिचा काय दोष, तिला सर्वात जास्त दुःख तर तिलाच होते ना बिचारीला. म्हणजे आपण असं म्हणतो तिचं कुंकू मोडा, तिचं मंगळसूत्र तोडा, पण असे विचार नसायला पाहिजेत. आणि हे जगातली म्हणजे पहिलं उदाहरण माझ्या जवळचं माझ्या मैत्रिणीचं आलं आणि मला मी पण तिला सपोर्ट केला. आणि माझ्या म्हणजे आणि याच्यानंतर जेव्हा जेवढ्याही कोणत्याही विधवा असो मी प्रत्येकीला हळदी कुंकवाच्या दिवशी नक्की बोलवल माझ्या घरात. कारण की आपण आपले विचार बदलले तर समाज बदलू आणि लोक काय म्हणतील याचा विचार मी कधीच करणार नाही. आणि जेवढ्याही म्हणजे जॉब करतात किंवा नवऱ्याच्याच जागेवर लागलेल्या आहेत महिला, तर त्यांच्यासाठी तर मी आवर्जून असं कधीच म्हणणार नाही की हळदीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे मी तिला कशाला बोलू, तिला तर आवर्जून पहिल्यांदा बोलून. कारण की आपण जर बदललो तर दुसऱ्याला बदलायला सांगावं. तर त्याच्यामुळं तुम्ही जर व्हिडिओ तुम्हाला म्हणजे व्हिडिओमधून तुम्हाला जर काही घ्यावंसं वाटलं तर नक्की एवढं घ्या, कोणत्याही एखाद्या विधवेला हळदी कुंकू लावून तिची ओटी भरा. तिला थोडंसं मन म्हणजे तिला तर तिचं दुःख आहेच हो, पण आपण अजून विधवा तर मग ती कशाला फिरती, सहा महिने तिला घरात बांधून म्हणजे घरात ठेवायचं, घराच्या बाहेर नाही जायचं, असे विचार बदलले पाहिजेत. कारण की याच्या अगोदर सतीप्रथा होती, सतीप्रथा पण बदललीच ना. तर आपण थोडे विचार बदला आणि जग बदलायला वेळ लागत नाही. आणि काहीचा दोष नसताना विनाकारण तुमच्या रूढी परंपरांनी असं महिलांना म्हणजे बोलणं, मी काय म्हणते म्हणजे एखादी जर महिला मरण पावली तर त्या पुरुषाला काय आपण म्हणतो, त्याचं काय तोडतो, त्याच्या गळ्यात काय गंडा नसते, मंगळसूत्र नसते, ते काय गंध लावत नाही, मग त्यांना काहीच नाही, तर मग महिलांनाच का असं? तर जेवढं आपण शिकलो तर त्याच्यातून थोडा तरी म्हणजे बोलले त्यातून थोडा बोध घेतला तर मला पण चांगलं वाटेल. आणि ज्याही महिला आहेत आपल्या समाजामध्ये अशा, तर त्यांच्यासाठी एक आपलं पुढचं पाऊल म्हणावं लागेल. आणि आपण प्रत्येकीने जर ठरवलं आणि जे नाव बोट ठेवणारी आणि कुंकू लावणारी जी असते ती स्त्रीच असते. तर आजचा माझा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच चांगला वाटला असेल तर माझं एवढंच काम करा मला की कोणत्याही एखाद्या विधवेला तुम्ही मायेने बोला, मायेने तिचा आधार सत्कार करा, तिला म्हणजे घरात घ्या. आणि बऱ्याचशा ठिकाणी हळदी कुंकू लावताना ती बिचारी इकडं तिकडं तोंड करते आणि आपण तिच्यापासून दुसरीकडे जातो, तर नाही, तिच्यापाशी थांबायचं, लावते म्हणायचं, मला काही प्रॉब्लेम नाही बाई. आणि खेड्यात तर खूप म्हणजे जवळून पाहिलेल्या मी घटना आहेत की त्या महिलांचा म्हणजे कधी कधी तर असं असतंय की एक दोन वर्षामध्येच नवरा मरते, कोणाच्या लगेचच जाते आणि त्यांच्या एवढे विचार हे असतात की तिला दुसरं लग्नसुद्धा करू देत नाही. तर मला तरी म्हणजे ज्यांना लेकरं आहेत किंवा काही असेल तर तशा महिलांचं खरंच पुनर्विवाह पण व्हायला पाहिजे आणि तिला समाजामध्ये उंच मान करून जगण्यासाठी आपण सर्वांनी त्यांची मदत केली पाहिजे. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.